तर इकडे बघू शकता खूप सारा कांदा चिरून घेतलेला आहे आणि बाकीची पूर्ण तयारी केलेली आहे. म्हणजे इतक्या कांद्यामध्ये दोन तीन फोडण्या होणार आहेत. तर इकडे हिरव्या मिरच्या पण मी चिरून घेत आहे आणि थोड्याशा मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत, कारण आज बनत आहे आंबाड्याची भाजी आणि आंबाड्याच्या भाज्यामध्ये स्पेशली हिरवी मिरचीच टाकायची आपल्याला. हिरवी मिरची पेस्ट, लाल मिरची पावडर टाकली तर तितकी टेस्टी भाजी बनणार नाही आहे. म्हणजे जसं आंबाड्याची भाजी थोडीशी आंबट असते ना, त्या हिशोबाने हिरवी मिरची जर तिखटपणा असतो ना छान असतो, त्याला छान कॉम्बिनेशन आहे. तर इकडं मिरच्या तर मी भाजून घेतल्या, गार होण्यासाठी थोडा वेळ ठेवलेल्या. त्यांची भाज्या काल आलेल्या होत्या, रात्री थोडंसं लेट आलेल्या होत्या, त्यामुळे मी धुलेलं नाही आहे, कारण यांना येता येता लेट होतो आणि तोपर्यंत खूप सारी कामं माझ्या हातात असतात, मग ती कामं होत नाही आहेत असं होतं. म्हणजे दिवसभर करून करून थकवा पण येतो, मग नंतर करायचं मनच होत नाही माझं, तसंच ठेवलेलं होतं. मी मॉर्निंगला सगळ्या भाज्या धुवून ठेवल्या. खूप साऱ्या चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत, परत आंबे, कोथिंबीर आहे, गोबी आहे, काकडी आहे, सगळं मी धुवून ठेवलेलं आहे. म्हणजे पाणी हडकत राहील, याचं पूर्ण पाणी हडकल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. परत टमॅटो अगोदरच आणलेले होते, पण टमॅटो हे थोडेसे असे आणले ना एकदम पिकलेले पिकलेले राहतच नाहीत, थोडेसे टमॅटो मी टाकूनच दिलेले आहेत. तर इकडं टमॅटो पण मी चिरून घेत आहे. म्हणजे रात्रीचा भात राहिला खूप सारा, तर ते भात मला गरम करायचा आहे, फोडणी टाकायची आहे, परत भाजी बनणार आहे आणि याच्यासाठी सुशेला बनणार आहे. मग मी त्या हिशोबानं सगळं इकडं मी चिरून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला जास्त वेळ कुठं लागतो ना, हे सगळ्या भाज्या चिरण्यासाठीच वेळ जास्त लागतो. तर म्हणलं ही कामं अगोदर करून घ्यावी, आपल्याला ते रेसिपी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे हिरवी मिरची पण मी वाटलेली आहे, म्हणजे लाईट गेलेली आहे, त्यामुळे मी मिक्सर बाहेर नेऊन लावले हॉलमध्ये, कारण इथं इन्व्हर्टरचं कलेक्शन नाही आहे किचनमध्ये. तर हिरवी मिरची पेस्ट मी वाटीत काढून ठेवलेली आहे, कारण इतकी आता भाजीला लागणार नाही. आणि जे रात्रीचा भात राहिलेला आहे ते पण मी एका वेगळ्या भांड्यात काढून फोडून घेतलेलं आहे, म्हणजे मोकळा करून घेतलेला आहे. आणि अगोदर मी इकडं भातालाच फोडणी देत आहे. तर इकडं कढई ठेवलेली आहे मोठ्या आकाराची मी, म्हणजे व्यवस्थित मला मिक्स करता येईल. यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, जिरं पण यावेळेस संपलेलं आहे, फक्त अर्धा चमचा मोहरी टाकली, कढीपत्ता टाकलेला आहे आणि टाकलेले आहे कांदा आणि हिरवी मिरची संग संग टाकलेली आहे. परतून घेऊया. टॅमॅटो पण इकडे मी दोन चिरून ठेवलेत आणि इकडं गॅसला मी घडीघडीला का बघत आहे, कारण एकदम हवा येत आहे गेटमधनं आणि दार पण लावता येत नाही, कारण बाबा येतात, म्हणजे जरा चालूच असतात दिवसभर, बाबा असो किंवा कोणी बाहेरून ओरडतं मला आवाज येत नाही आतमधनं, त्यामुळे मी मेन गेट कधीच बंद करत नाही, फक्त गेट बंद असतं, पडदा लावलेला आहे तरी पण ना खूप हवा येत आहे यावेळेत ना. मॉर्निंगलाच आज हवा खूप आहे, तसं तर दररोज इव्हनिंगला राहते, पण आज मॉर्निंगला सुरुवात झालेली आहे. खूप भयानक हवा, ती गॅससुद्धा राहत नाही असं होत आहे. तर इकडे मी कढईमध्ये कांदा आणि मिरची टाकली, परतून घेतलेला आहे. कांदा म्हणजे तळत आहे तोपर्यंत भाजीची पण संगसंग तयारी करत आहे मी. म्हणजे मॉर्निंगला घाई गडबड होते आपली, संगसंग कामं केली तर किचनपासून लवकर फ्री होतो. ज्यांना जेवायचं आहे त्यांना जेवायला वाढतो, ज्यांना टिफिन द्यायचं आहे त्यांना टिफिन द्यायचं, मग त्यानंतर जी आपली कामं आहेत ते दिवसभर चालत असतात. तसं तरी सगळी कामं सांगून जमत नाहीत, एकदम छोटी छोटी कामं असतात आपली घरची आणि ते वेळेत करणं गरजेचं पण आहे. तेव्हाच आपलं घर छान सुंदर आणि क्लीन राहतं, म्हणजे कुठेही धूळ वगैरे जमत नाही. कारण दिवसभर ही साफसफाईची कामं सुरूच असतात, झाडू मारणं, पुसणं, परत तिकडची साफसफाई, इकडची साफसफाई, खिडक्या वगैरे क्लीन करणं, हे ते दिवसभर चालत असतं माझं. म्हणजे मॉर्निंगला कधी होतं कधी होत नाही. मॉर्निंगला अगोदर स्वयंपाक आणि मग त्यानंतर जी ही दिवसभराची कामं असतात ना ते थोडीफार मी आवरते. नंतर मग साफसफाईची कामं आरामात एक तास तरी मला लागतो. तर इकडं कांदा छान सॉफ्ट झालेला आहे, म्हणजे कच्चेपणा गेलेला आहे पूर्णपणे. नंतर यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आहे, थोडासा मसाला टाकला, धना पावडर टाकलेला आहे. नंतर मी टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. मसाला तयार झालेला आहे इकडं. नंतर मी हे जे भात फोडलेला आहे म्हणजे मोकळा केलेला ते भात टाकलेला आहे आणि छान मी मिक्स करून घेतलेला आहे. एकदम छान ही फोडणीचा भात बनलेला आहे. आणि इकडं आंबाड्याची भाजी शिजलेली आहे, म्हणजे चना डाळीमध्ये टाकून ही भाजी मी शिजवून घेतली. छान शिजल्यानंतर यामध्ये मी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं आणि हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे, घाटून घेतलेली आहे. आता भाजीला द्यायचा आहे तडका. तर त्यासाठी मी इकडं खूप सारा लसूण सोलून ठेवलेला आहे, म्हणजे आंबाड्याच्या भाजीमध्ये आपल्याला कांदा वगैरे टाकायचा नाही आहे, फक्त लसूण टाकून आपल्याला फोडणी द्यायची आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते. तसं तर आजकाल लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा आंबाड्याची भाजी असते, खूप छान टेस्टी लागते हे आणि सगळ्यांची फेवरेट असते. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि संग संग मी सुशेलाची पण तयारी करत आहे. तर इकडं मुरमुरे घेतलेले आहेत एका भांड्यामध्ये काढून मी, म्हणजे फक्त यांच्यासाठीच बनवते, कारण बाकीच्यांना इकडं फोडणीचं भात वगैरे बनलेला आहे. जास्त बनवेन तर वेस्ट जाणार आहे, कारण आता यावेळी दिनेश पण घरी नाही आहे, नाहीतरी मुलांना अशा वस्तू खूप आवडतात, त्यामुळे थोडंफारच मी बनवत आहे. तर इकडं मी अगोदर आंबड्याची भाजी बनवत आहे. त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलं. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे फोडणीमध्ये, म्हणजे भाजीला कलर छान येतो. फोडणी तयार झाली, यामध्ये मी टाकलेली मिक्स केलेली आंबड्याची भाजी आणि छान मी परतून घेतलेलं आहे. बघू शकता कलर दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीच टेस्टी बनलेली आहे. छान मी मिक्स केलं, कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे. तिकडे आंबड्याची भाजी बनून तयार झालेली आहे आणि या कढईमध्ये मी भाताला फोडणी टाकलेली आहे. तर भात बनलेले, भाजी बनलेली आहे. आता नंबर आहे भाकरीचा. तर भाकरी बनवणार आहे आणि चपाती बनवली तरी पण आंबाड्याच्या भाजीसोबत छान लागते, पण मी बनवणार आहे भाकरी, कारण सगळ्यांना भाकर आवडते. बाबा तरी चपाती खात नाही, दिनेश पप्पा खात नाही, त्यांचे गॅरेजमध्ये कामाला मुलगा ना तो पण यांच्यामध्येच मिक्स आहे, तो पण चपाती खात नाही, त्याला पण ज्वारीची भाकरच लागते. तर ठीक आहे, मला ना वेगवेगळं करण्याची गरज नाही, एकच कुठलं तरी बनवलं पोटभर जेवण करतात सगळेजण. तर इकडे ही भाजी बनलेली आहे. थोडं कुकरमध्ये पाणी घेऊन मी धुवून टाकलेलं आहे, म्हणजे कुकरला खूप सारी भाजी होती. तर जशी लप्त भाजी म्हणतात ना तशी भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि आता सुशेलाची मी इकडे तयारी करत आहे, पण तितक्यात बाबांचं आवरलेलं होतं आणि ते जेवण करायला बसले. तर मला अगोदर भाकरी बनवूया, नंतर सुशेला बनवूया. तसं तर गार झाल्यानंतर सुशेला खावंसंही वाटत नाही आणि यांना फोन लावला होता आणि येता येता पंधरा वीस मिनिट तरी लावतात. कधीच असं होत नाही की फोन लावलेला ते घरी आलेत. आलो आलो तर म्हणतात, पण लवकर येते, मी इथंच वेट करत बसते. <laughs> तर म्हणलं अगोदर भाकरीच बनवाव्या आणि जसं हे येतील तसं मी सुशेला बनवते. म्हणजे बाकीची पूर्ण तयारी केली, आपल्याला तयारलाच वेळ लागतो, सुशेला बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही.
तिकडे मी तवा ठेवला आहे लोखंडी गरम होण्यासाठी, तोपर्यंत पीठ चाळून घेतलेलं आहे. म्हणजे हे जे लोखंडी तवा मी गॅसवरती ठेवला आहे ना ते व्यवस्थित गरम झाला पाहिजे, तोपर्यंत पीठ चाळणं, मळणं, <laughs> भाकर थापणं तोपर्यंत व्यवस्थित ते गरम पण होईल. म्हणजे भाकरी करते वेळेस ना आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवण्याची गरज आहे, तेव्हाच भाकर परफेक्ट बनते. म्हणजे खूप जणांना मी बघितलेले भाकर बनवणं खूप जड वाटतं, पण काही जड नाही, एकदम सोपी पद्धत आहे. फक्त छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवण्याची गरज आहे. जसे की तवा छान गरम झाला पाहिजे आणि आग कुठेही आपल्याला गॅसची कमी करायची नाही. अगोदर ना म्हणजे गावाकडे आता पण चुलीवरतीच भाकरी बनतात, खूप छान खरपूस त्या भाकरी बनतात, खाण्यासाठी एक वेगळाच टेस्ट असतो त्यामध्ये. पण आपल्याकडे ऑप्शन नाही आहे, चूल वगैरे नाही आहे, सगळं बनवायचं गॅसवर बनवायचं आहे. त्यामुळे लोखंडी तवा मी अगोदरच गरम करायला ठेवते, कारण थोडासा जा म्हणजे जास्त जाड आहे, गरम व्हायला वेळ लागतो आणि एक वेळा गरम झाला की खूप लवकर भाकरी बनतात. आणि इकडे खिडकीतनं हवा येत आहे, त्यामुळे मी घडीघडीला त्या गॅसकडे बघत आहे की आग व्यवस्थित आहे की नाही, कारण खूप भयानक हवा आहे या वेळेमध्ये. म्हणजे खिडकीतनं समोरून येत नाही पण गेटमधनं येत आहे आणि ती हवा सरळ येऊन गॅसला लागत आहे. आपल्यासाठी हवा ठीक आहे, म्हणजे गरमी खूप आहे, पण गॅसला जमत नाही, ते गॅसची आग ना तिकडे इकडे होत आहे, एका साईडला होत आहे. तर इकडे बघू शकता तवा छान गरम झालेली भाकर पण मी थापून घेतली, तव्यावरती टाकलेली आहे आणि लगेच मी पाणी फिरवलेलं आहे आणि भाकर पलटलेली आहे. आत्ता आपल्याला भाकरीला आलटपलट करायची काही गरज नाही आहे, एका साईडला भाकर आपल्याला व्यवस्थित सेकून घ्यायची आहे, म्हणजे भाकर छान फुलते आणि छान नरम बनून राहते. तर इकडे अशाच पद्धतीने दुसरी पण भाकर थापून घेते आणि बाबांना अगोदर जेवायला वाढते. म्हणजे एक भाकर सेकली की बाबांना अगोदर जेवायला वाढते, कारण त्यांचं लवकर आवरलं आणि आज मला थोडासा लेट झालेला आहे. दररोज कसं असतं ना, माझं सगळं स्वयंपाक वगैरे लवकर होतं आणि बाबा लवकर घरी येत नाहीत, पण आज ते त्यांचंच लवकर आवरलं, म्हणजे आज उलटं झालं. <laughs> तर असं कधी कधी असं होतं. तर इकडं भाकर सेकलेले आहे, तर अगोदर मी बाबांना जेवायला वाढते. दुसरी भाकर मी टाकलेली तव्यावरती आणि अगोदर जेवायला वाढते आणि मग बाकीच्या भाकरी मी बनवून घेणार आहे. तर इकडं बाकीचं तर पूर्ण बनलेलं आहे. जसं आज मी वरण वगैरे बनवलेले आणि आंबाड्याची भाजी बनवलेली आहे आणि आंबे पण आणलेले आहेत. तर बाबांना एक आंबा मी चिरून दिलेला आहे आणि चपाती रस हे सगळं मी बनवलं, तर बाबा खात नाहीत म्हणून मी असंच आंबा चिरून देत असते, कारण बाबा कधीच आंब्याचा रस खात नाहीत. अगोदरपासूनच कधी आंब्याचा रस खाल्लेला मी बघितलेली नाही, आता पण वाढलं तर नगं म्हणतात, ते खात नाहीत. आता जसं आपण पुरणपोळी आणि आमरस बनवतो तर ते पुरणपोळीसोबत तसाच आंबा खायला घेतात, पण रस खात नाहीत, त्यांना आवडत नाही. तर इकडे बाबांना मी जेवायला वाढलेला आहे गरमागरम भाकर, आंबड्याची भाजी, भात आहे, आंबा दिलेला आहे. आता सगळ्याच भाकरी मी बनवून घेते. मग त्यानंतर जे आहे ना आणखीन बाकीची कामं खूप सारी आहेत आणि आज मला लग्नाला पण जायचं आहे. म्हणजे अगोदर ना अजिबात मला म्हणजे विचार नव्हता, कारण मी कालच गावाकडे फोन लावलेला होता, हे लग्न आहे गावाकडलं, पण इथं कमलनगरला फंक्शन हॉलमध्ये लग्न ठेवलेलं आहे. आणि पूजाला मी विचारलं की लग्न कधीचं आहे, म्हणजे पत्रिका माझ्याकडे आली नाही, यांच्याकडे गेली, हे पण ते पत्रिका खोलून बघितलेली नाही आहे, म्हणजे तारीख वगैरे काही बघितलेलं नाही त्यावरती. तर म्हणत होते पत्रिका आलेली फक्त. तर मी पूजाला विचारलं, म्हणजे आता गावाकडनं सगळेच येणार होते, तर तिला विचारलं तर ती म्हणत होती की सोमवारी लग्न आहे आणि आज रविवार आहे. तर डोक्यात नव्हतंच की आज लग्न आहे, उद्याला उद्या लग्नाला जायचं आहे, म्हणजे डोक्यात विचार चालू होता, म्हणून मी कुठली तयारी केलेली नव्हती. मग नंतर मला माहिती झालं की लग्न आजच आहे. म्हणजे इथल्याच एक शेजाऱ्यांच्या ताई, त्यांना पण पत्रिका आलेली आहे, त्या म्हणत होत्या की मला लग्नाला जायचं आहे. मी म्हटलं कुठल्या लग्नाला जातात, तर म्हणत आहे तुमच्याच गावचं लग्न आहे, तुम्हालाच माहिती नाही. <laughs> तर मी म्हटलं उद्या आहे ते लग्न, तर नाही आजच आहे म्हणून त्यांनी पत्रिका दाखवली मला. तेव्हा कुठं समजलं की लग्न आज आहे. थोडंसं कन्फ्युजन झालं, म्हणजे पूजाला पण आठवण नसावी. ती म्हणत होती लग्न सोमवारचे, पण लग्न रविवारीच आहे. तर नंतर मग थोडीशी घाईगडबड सुरू झाली माझी, कारण ती सगळी कामं आवरणं, रेडी होणं आणि लग्नाला जाणं, एकतर काटापदरी साडी घालणं, त्यामध्ये वेळ जास्त लागतो. तर म्हटलं आता पटकन यांच्यासाठी सुशाला बनवावं, कारण भाकरी बनवल्या, बाबांचंही झाले जेवणं खाणं, यांचा रविवार आहे म्हणून सुशाला बनवत आहे. नंतर दुपारचं जेवण म्हणजे टिफिन भरून द्यायचं आहे, म्हणजे जातातच मी घेऊन जाणार आहे, कारण गॅरेजच्या थोडंसं दुरीवरतीच आहे, म्हणजे अगोदर गॅरेज लागतं मग त्यानंतर फंक्शन हॉल आहे. तर म्हटलं टिफिन वगैरे तिकडंच घेऊन जायचं आहे, म्हणून मी स्वयंपाक तर बनलेला आहे, तर फक्त कपडे मी मशीनला लावलेले आहेत, कारण आता हातानं धुणं होणार नाही आज. तुम्ही म्हणतही होता, म्हणजे ताई म्हणत होत्या की ताई इतकं सगळं काम आहे घरामध्ये, मग दररोज तू कपडे मशीनला का लावत नाही, हातानं का धुते? तर अगोदर मी मशीनलाच लावत होते, पण मला मला वाटतं वाईट जे कपडे असतात, पांढरे कपडे मशीनमध्ये तितके क्लीन निघत नाहीत असं वाटत आहे. म्हणजे बाबाचे धोतर वगैरे, बाबांचे कपडे पांढरे असतात, एकदम रंगबेरंग झालेला आहे त्याचा, त्यामुळेच मी कपडे हातानं धुवत आहे, कधी हातानं धुवत आहे, कधी मशीनला लावते. ज्या दिवशी घाई गडबड त्या दिवशी मात्र मी मशीनला लावत आहे. आज मला लग्नाला जायचं होतं, थोडीशी घाई गडबड होती म्हणून कपडे मी अगोदर मशीनला लावले. भांडे पण खूप सारे झालेले आहेत आता, तर बघूया भांडे घासणं झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मी ठेवणार आहे, कारण आता आणखीन देवपूजा पण मला करायची आहे. यांना फोन लावला होता की नाश्ता करायला या, तर इतक्यात हे पण येतील. आणि इकडे सुशेला पण बनलेला आहे, म्हणजे यांचा नाश्ता घरी होईल आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी मला टिफिन भरायचा आहे. तर इकडे बघू शकता मुरमुरे मी भिजवून घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, परत कांदा, हिरवी मिरची सगळं मी अगोदरच तयारी करून ठेवलेली होती, म्हणून जास्त वेळ मला लागलेला नाही आहे, कारण तयारी झाली की आपल्याला <laughs> ते रेसिपी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर सगळं फोडणीमध्ये टाकलं, हळदी पावडर टाकली आणि मुरमुऱ्या थोडंसं मी अगोदरच भिजवलेल्या मुरमुऱ्यात मीठ टाकून ठेवलेलं होतं, ते मुरमुरे टाकले, परतून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ मी कमी गॅसवरती ठेवलेला आहे. सुशेला पण तयार झालेला, झटपट बनतो, जास्त वेळ लागणार नाही सुशेला बनवण्यासाठी. तर सुशेला बनलेला आहे, जोपर्यंत हे येतात तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. पाणी वगैरे सगळं मी भरलेले हांडे भरून घेतलेले आहेत. तर देवांना उचलून मी किचन काउंटर ठेवलेला आहे आणि पूर्ण मी देवारा स्वच्छ करून घेते. म्हणजे आसन वगैरे काही मी आज चेंज केलेलं नाही आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत असते प्रत्येक गुरुवारी मी आसन चेंज करते, पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होते. पण आज मी जशी दररोज पूजा होते ना तशा पद्धतीने केलेले, फक्त देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विरा विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन फुलं वाहिली, दीप प्रज्वलित केला, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे. तर माझी देवपूजा कंप्लीट झाली आणि मग नंतर कोथिंबीर म्हणजे सगळ्याच भाज्या मी धुवून ठेवल्या, ते फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या, पण कोथिंबीर मी निवडून ठेवत आहे. तोपर्यंत पतिदेव आलेले आहेत, म्हणजे यांना फोन लावून अर्धा तास झाला, तोपर्यंत बऱ्यापैकी माझी कामं आवरली. आत्ता आलेले आहेत. सुशेला पण <laughs> गार झालेला आहे तोपर्यंत. तेच म्हणलं मी सुशेला केलं तेव्हाच फोन लावलेला होता आणि आत्ता आलेला आहेत.
तर नाही, काम आहे, हे आहे, ते आहे, हे म्हणत असतात. आणि इकडं लाईट बिल पण आलेलं आहे आत्ता, तेच बघत आहेत लाईट बिल वगैरे. यामधली मी अर्धीच कोथिंबीर निवडली आणि अगोदर यांना मी नाश्ता देत आहे इकडं. आणि टिफिन पण मी समोर ठेवून बसलेले आहे, म्हणजे टिफिन भरायचं जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी. आणि म्हणत आहेत की तू पण माझ्यासोबत थोडंसं घे. म्हणजे इतक्या लवकर खाण्याची काही आता सवयच राहिलेलीच नाही. अगोदर कसं दररोज घरी यायचे आणि त्यांच्यासोबतच मी मॉर्निंगला नाश्ता असो जेवण असो करायची आणि तेव्हा सवय पण झालेली होती, स्वतःहून भूक लागत होती. पण आजकाल हे घरी येतच नव्हते ना, आता गॅरेजमध्ये मुलगा आलेला आहे म्हणून घरी येत आहेत. आता परत <laughs> म्हणत आहेत की माझ्यासोबत जेवण कर, म्हणजे एकटं जेवण करणार आहेत, सकाळ असो दुपार असो किंवा संध्याकाळ असो, सोबत त्यांच्या कोणीतरी जेवायला पाहिजे, मी किंवा बाबा. तेच म्हणत की थोडंसं घे माझ्यासोबत, नंतर तू बाकीची कामं करून घे. आता एकतर गोंधळ खूप आहे, एकतर मला लग्नाला जायचं आहे, खूप सारी कामं आहे, टिफिन भरायचं आहे. आता निवांत जेवण तर जाणार नाही, उतरणार नाही ते गळ्यातनं, तरी पण थोडंफार यांच्यासोबत मी घेतलेलं आहे, कारण त्यांना एकट्याला जेवावं असं वाटत नाही. अगोदरपासून सवय आहे त्यांना, जसं मी जेवण करते एकटी मला काही वाटत नाही, पण यांना ना <laughs> एकटं जेवण कधीच होत नाही त्यांचं, कोणीतरी सोबत लागतं. तर यांचं झालेलं आहे खाणंपिणं. परत इकडं आंबा पण चिरून दिलेला आहे त्यांना, मी पण घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा नाश्ता करायला. तर टिफिन मी अगोदरच भरून ठेवले होतं, तर घेऊन गेलेत घाई गडबडीने आणि माझं जेवण चालू आहे आणखीन. तर जेवण वगैरे झालं नंतर मी कोथिंबीर पूर्णपणे निवडून ठेवलेली आहे आणि आता भाज्या मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या नाहीत, कारण लेट खूप झालेला होता. तर म्हटलं आता पटकन रेडी व्हावं आणि लग्नाला जावं, कारण टायमिंग सांगेन तर आता साडे अकरा वाजलेले आहेत आणि साडेबाराचं लग्न आहे. तर रेडी व्हायला आणि जायला मला भरपूर वेळ लागणार आहे, कारण फंक्शन हॉल पण दूर आहे, ऑटो करून जाणार पण इथून बसस्टॉपपर्यंत आम्हाला पायी पायी जायचं आहे. तर इकडे बघत आहे कुठली साडी घालायची, म्हणजे खूप साऱ्या साड्या असल्या ना तेव्हा पण कन्फ्यु कन्फ्युजन असतं की कुठली साडी घालायची यामधली. अगोदर तर मी ही साडी घेतली, मग नंतर म्हणलं असू दे, म्हणलं हे दुसरी घेतली मी, ही घेतलेली होती, ही घातली पण मग नंतर परत ती काढली, मी दुसरीच घातलेली होती. आणि इथं जी साडी तुम्हाला कवरमधली मी दाखवत होती ती सोनलच्या लग्नामध्ये आईनं घेतलेली आहे ती साडी, म्हणजे माहेरून ती साडी आलेली आहे. त्याच्यातलं ब्लाऊज वगैरे आणखीन काही शिवलेलं नाही किंवा साडीला पिको फॉल केलेला आहे, पण खूप सुंदर साडी आहे. जसं साडी रेडी होईल तसं मी ते घालणार आहे, कारण खूप छान आहे ती साडी. तर मी ही जी साडी काढलेली होती ती मी घातलेली नाही, अगोदर मी ग्रे कलरची साडी घातलेली होती, ती पण छान होती. नंतर मी ही साडी घातलेली आहे, म्हणजे एकदम नरम आणि अंगाला चिटकून राहणारा कपडा आहे, म्हणजे अशा गरमीमध्ये आणि ह्या उन्हाच्या हिशोबाने, या वातावरणाच्या हिशोबाने अशी साडी मला ठीक वाटत आहे. तर इकडं साडी वगैरे घातलेली आहे मी आणि आता मी करत आहे मेकअप, म्हणजे जास्त हेवी काही मेकअप मेकअप नसतो माझा. आणि ही मुलगी पण माझ्यासोबत येणार आहे, तिला पण साडी घालायची आहे, तेच म्हणत आहे. आता तुम्ही साडी घातली, आता मी पण रेडी होते, म्हणजे लेट खूप झाली तिला, तेच म्हणाय की थोडंसं लवकर आवर, कारण आता इथं साडे अकरा वाजलेले आहेत, पावणे बारा वाजत आहेत आणि आपल्याला जायला अर्धा तास तरी लागणार आहे, कारण इथून फंक्शन हॉल लांब आहे थोडंसं. आणि यांच्यासाठी मला टिफिन वगैरे भरायचं आहे, कपडे मशीनला लावले ते पण काढून मला उन्हाला टाकायचे, माझी पण थोडीफार कामं आहेत आणि तिला पण रेडी व्हायचं आहे. तर जोपर्यंत की ती रेडी होईल तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेते, म्हणजे टिफिन वगैरे भरते, परत कपडे मी उन्हाला टाकते. ऊन पण तितकं नाही आहे, म्हणजे ऊन ना नंतर पडलेलं होतं, आता यावेळेत ना एकदम असं पावसासारखं वातावरण झालेलं होतं. मला वाटत होतं कुठं वाटत पाऊस धरणार की काय, जसं लग्न वगैरे आहे, काही कार्यक्रम आहे त्यावेळेत पाऊस पडतंच पडतं.
पण गावाकडे हे सगळे प्रॉब्लेम व्हायचे अगोदर, पण आजकाल ना पाऊस असो ऊन असो काही प्रॉब्लेम येत नाही, कारण सगळ्याची म्हणजे लग्न आजकाल फंक्शन हॉलमध्ये राहतात, तर कसलाही त्रास होत नाही, तर माहितीही होत नाही की पाऊस आहे का ऊन आहे बाहेर. छान होत आहेत कार्यक्रम आजकाल, कारण सगळी व्यवस्था छान केलेली आहे. तर इकडं छान रेडी झालेले आहे आणि आता मी कपडे काढून आणले मशीनमधले. तर अशी साडी घालून अशी कामं कोण करतं ना, तरी पण आपली कामं घरची अशीच असतात. आणि एकतर माहिती नव्हतं त्यामुळे कुठली तयारी मी केलेली नाही, निवांत निवांत माझी कामं सुरू होते, कारण डोक्यात एकच विचार की लग्न तर उद्याचं आहे <laughs> म्हणून मी कुठली तयारी केली नव्हती. पण नंतर अचानक खूप घाईगडबड माझी झाली, तर कपडे वगैरे उन्हाला टाकले आणि आता आम्ही दोघीही पायी पायी बसस्टॉपपर्यंत आलो आणि इथून आम्ही ऑटो पकडलेला आहे. आणि जाता जाता यांना टिफिन पण मी दिलेला आहे, म्हणजे इथंच गॅरेज आहे आमचं. टिफिन दिला आणि आम्ही फंक्शन हॉलला आलेलो, थोडंसं <laughs> दुरीवर आहे तर आलेलो आहोत. आणि लग्न आम्ही येईपर्यंत लग्न म्हणजे अक्षदा पडतच होत्या, तर अक्षदा टाकल्या आणि <laughs> थोडा वेळ आम्ही बसलो, सगळ्यांशी बोलले आणि आता आलेलो होतो आम्ही जेवण करायला. तर बघू शकता खूप गर्दी आहे, म्हणजे पूर्ण गावचे लोक इथं दिसत होते मला लग्नाला. म्हणजे लग्न सोनाळचं आहे आणि सगळेजण आलेले आहेत, म्हणजे कुणाला बोलावं कुणाला नाही असं झालेलं होतं. म्हणजे जेव्हा आपल्या ओळखीचे म्हणजे आपल्या गावाकडले सगळेजण येतात ना, खरंच छान वाटतं. तर इकडं <laughs> काकू पण तुम्हाला हाय बाय करत आहेत. तर सगळेजण आम्ही जेवण केलं आणि बाहेर आलेलो आहोत. इथं छान वातावरण झालेलं आहे, ऊन नाही आहे, छान वातावरण आहे, म्हणजे छान अशी गारगार हवा आहे, एकदम छान असं वातावरण झालेलं आहे. तर थोडा वेळ आम्ही इथंच बसलो आणि वातावरणाचा एन्जॉय घेतला, सगळ्याशी बोलणं वगैरे झालं आणि म्हणलं की थो म्हणजे सगळ्यांना म्हणलं की घराकडे चला, पण कोणी आलेलं नाही, कारण आता लग्नाचा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांना जायची घाई गडबड होती. तर आम्हीच आता <laughs> जात आहोत. तर येते वेळेस काय आम्ही ऑटो केलेलं नव्हतं, कारण मला आणखीन एक ठिकाणी बांगड्या भरायला जायचं होतं, म्हणजे तेथे बांगड्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर अगोदर आम्ही आलेलो शनी मंदिरला, शनिदेवाचे दर्शन घेतले आणि आता बांगड्या भरायला जाऊया.